तिथे पण काहीतरी काम चालू आहे आणि तिथे बघू शकतात एक मूर्ती आहे, ती उद्या निघणार आहे. तर काय आपल्या इथे सबस्क्रायबर भेटलेत
तेव्हा सबस्क्राईब पण केलंय.
आणि आता आपण इथे उभ्या पाठी चिंतामणी बसतो आपल्या. आता तुम्हाला ना राजेश इथे घेऊन जातो, तिथे बघूया काय दाखवत आहे. मी पण नाही गेले. मुंबईच्या राजाचं पाठपूजन असणार आहे. तर आता तुम्हाला मी या लोकेशनवर दाखवतो जिथे मुंबईचा राजा असतो.
Y no te voy a negar.
तर आपण या पुढे दाखवतो. Hi guys, welcome and welcome back to my channel. तर तुम्हाला इंट्रो बघून समजलं असेल की आज आपण कुठे जाणार आणि काय करणार आहे. तर आता आपण थांबलो इथे, बैद्याचा वेट करतोय, म्हणजे कल्पेश येतोय, अजून आला नाही. आम्हाला झाले वीस ते पंचवीस मिनिटं इथे थांबलोय. तो बोलतो दोन मिनिटं येतो, लिफ्ट पकडतो. तर आता आपण जाणार आहेत वर्कशॉपला आणि इथे बघणार आहे कसे गणपतीची मेकिंग होते, काय होते. आणि चिंतामणी यावेळी तिथे बनतोय परेल वर्कशॉपमध्ये, जे की सात वर्षानंतर होतं. तर आता मजा येणार आहे बघायला. तर आता कल्पेश येईल तर आपण डायरेक्ट निघूया. गाईज आपल्यासोबत आहे आप्पाला, सिद्धू आणि आयुष. आणि कल्पेश अजून आला आला बा आला आबा भाई टाळा वाजवण्यासाठी एवढा लवकर आलाय, लिफ्ट पकडतोय कधी बसून. गाईज तर आता आतमध्ये आलो आम्ही आणि आल्यावर इथे तुम्हाला लेफ्ट साईडला एक स्टॉल दिसतो आणि नंतर इथे छोटे गणपती असतात त्यांचा एक हे आहे. आणि नंतर इकडचा एक पार्ट होता अजूनही, इथे पण गणपती बनायचे, पण हे बेन बंद केलं आता सध्या तरी. आणि इथे पण काहीतरी काम चालू आहे. आणि तिथे बघू शकतात एक मूर्ती आहे, ती उद्या निघणार आहे, because ती सहा जुलै आहे ना उद्या. एक उद्या एक पहिला आगमन आहे इकडचा, तर ती मूर्ती जाणार आहे. तर आता आपण स्टार्ट करू हळूहळू, तिथे जाऊ. पहिला इथे जाऊया आपण, छोटे गणपती कव्हर करूया. हे दोघं बाहेरच उभे राहिले आता वॉचमॅन म्हणून.
आम्ही दिवाळी बघायला चाललोय.
चप्पलवरती लक्ष दे. आणि आता आम्ही आलो आतमध्ये आणि बघू शकतात सुरुवात इथून करूया आपण. ही मूर्ती सेम अशी मंदारच्या घरी होती लास्ट इयर. तर काय आपल्या इथे सबस्क्रायबर भेटलेत.
तेव्हा सबस्क्राईब पण केलंय.
Thank you bro, keep supporting, keep supporting, thanks. तर गाईज इकडचं तुम्ही एक आहे ना सिनेमॅटिक एन्जॉय करा डायरेक्ट. मी सिनेमॅटिक व्हिडिओ इकडची काढतो because खूप सारे व्हेरायटीमध्ये गणपती आहेत. गाईज तर हा डे टू आहे, आपण परत चाललो आहे तिथे कारखान्यामध्ये, because last time आता गेलेलो आपण काल, तर तिथे बांबू लावलेलं आणि बंद केलेलं. मग आपण फक्त ते छोटे गणपती बघू शकलो, बाकीचे आपण पुढे गेलोच नाही. तर आज आपण परत जातोय. I hope आता बंद नाही केलं असेल त्यांनी, नाही तर आपली मेहनत परत वाया जाईल. काल पण गेलेलो, आता आपण परत चाललोय. तर आता निघूया. सौरभ आपल्यासोबत आणि आयुष आहे, बाकी कोण आलं नाही. आता आम्ही पोहोचणार इथे आणि गेट I hope बंद नाही पाहिजे. आणि अरे भाई ओपन आहे, ओपन आहे. मला वाटलं भाई बंद असेल आज, पण वाट लागेल. चार वाजलेले because.
काय लास्ट टाइम पण आलेला, बंद झाला नाही.
तेव्हा तेव्हा
काहीतरी वाटतं पूजा बिजा करून आला वाटतं.
तेव्हा आपल्या सोबत
बघा लास्ट टाइम काय आपण इथे गेलेलो आतमध्ये आणि तुम्हाला हा वाला एवढा इलाका दाखवलेला आणि इथे नंतर बांबू लावलेले. आणि आता आपण परत आलो तर बघू शकतात इथे कामं चालू आहेत काही.
बाबा
आणि मूर्त्या बघा एवढेच रेडी आहेत.
मल्हारी ग्रुपचा आहे, सुरतलाच जाणार इथं.
कुठला वाला आहे?
मल्हारी ग्रुप सुरत.
कुठला वाला? बट हा वाला हा सुरतला जाणार आहे.
हा पहिला
आणि जो काल गेला तो गणपती.
तो गणाधीश होता सुरतचा.
अच्छा. आणि हे सगळे बाकीचे मूर्ती आहेत ते पण बनतात इथे. असे अर्धावट मूर्ती असं दाखवलं जरा चांगलं नाही वाटत ना रे, है ना?
ही बघ,
मूर्त्या जेव्हा रेडी होतात तेव्हा चांगलं वाटतं दाखवायला.
हा, तेव्हा चांगला वाटतं. आले असतील बघ काय काय.
ही बघ, ही.
ही कुठले सांग.
हे कुठली आहे?
नाही ती वेगळी.
ती माहित
आणि आतमध्ये आहे ते ह्यातल्या कुठली माहिती तुला?
हा ग्रँड रोडच आहे वाटतं, तिथे लिहिलंय.
Grand road, grand road number आठ. तर इथे पण बघू शकतात. हे असं वाटतंय की साचा दिलाय बघा मूर्तीला.
हे नको टच नको,
टच नाही करत आहे आपण, फक्त दाखवतोय शेप.
प्लास्टर नाही लावलाय.
प्लास्टरना लावलं आणि हे सगळे रेडी आहेत. जरा स्मूथ दिसते स्किन असं.
हा बघ,
स्मेल बघ असली.
हा बाप्पा बघ एवढा मोठा आहे, तू तर ह्याच्या ढोपऱ्याला पण नाही लागत आहे.
स्मेल भारी येते ना,
आणि याची हाईट बघा, हे एवढा लंबू आहे हा.
स्मेल भारी येते ना.
मित्रांनो इथे ऍक्च्युली स्मेल खूप चांगला येतो, एकदम सगळं बनत आहे ना, तर असा आरोमा येतो एक वेगळा जिथे रेडी व्हायचं.
अरे कालच शाकील चंदनवाडीची ट्रॉली आली इथे आली कालच आली.
कुठे आता बघूया, तिथे पण जाऊया आपण. Let's go.
वाटतं महाका हे फुलं वगैरे त्यांचे ट्रॉलीचे त्या. ती बघ, हा कुठला आहे?
अच्छे कुठले वाले फुले आहेत? पण मला वाटतं कालचे आहेत ते होते ना, काल गणपती होता ना ज्याचं आगमन होता, कुठला होता तो?
नाही नाही नाही, सुरतच्या नाही.
मग कसले कसले
अरे काल ट्रॉली आली चंदनवाडीची, ती पाकील चंदनवाडी
ते आवाज ठाक ठोक ठाक ठोक पुढे जाऊया जरा आपण. ती ट्रॉली आहे ती कामाठीपुराची आहे.
पाचल कामाठीपुरा विघ्न
तर हे ट्रॉलीवरती असं असतं, तर ह्याच्यावरती बाप्पा बनतो, रेडी होतो.
जो मोदक ठेव.
तर अजून आहेत आपले सिक्स्टी फाय सेव्हन्टी डेज, तर इथे एवढा मोठा गणपती बनणार आहे.
पाठपूजन झालं, मोदक ठेवला पाठपूजन.
काय बोलतोय? अहो इकडे पाठपूजन पण झालंय. आणि इथे इथे बघ, इथे कलर होतोय बाप्पा, अर्धा रेडी झालाय, धोती वगैरे घातली आहे.
हम्म धोती वगैरे.
तर आपण इथून एंट्री करत इथे आलो पुढे. आणि इथे जी ट्रॉली दिसते तुम्हाला, इथे लिहिलंय मुंबईचा सम्राट. गाईस तर आता आपण इकडचं सगळं कव्हर केलंय, तुम्ही सिनेमॅटिक एन्जॉय केला. ॲक्च्युली काय झालं, तिकडचे कोणतरी आले ओनर वगैरे काहीतरी कारखान्याचे, ते बोलले की इथे शूट वगैरे अलाव नाही. तरी पण मी करत होतो, तरी मी कसे कसे तुम्हाला क्लिप्स दाखवले आताचे करंट अपडेट जे आहे ते. ह्याला जास्त नॉलेज आहे, आपल्याला एवढं काय माहिती नाही, आयुषला माहिती आहे. तर आपण ह्याच्या बोलण्यावरून चाललोय.
पूर्ण इंस्टामध्ये गणपतीच भरले ते बघ.
म्हणजे दाखव जरा एक्सप्लोर पेज,
अरे वीस तारखेला, वीस जुलैला आगमन आहे.
explore explore page.
हे काय
गणपतीचे रे यार.
हम्म जास्त करून गणपतीचे आहेत.
वीस जुलैला आगमन आहे रे मल्हारी ग्रुप. ही आली पहिली मूर्ती.
तर मित्रांनो, आता आपण आलोय गणेश गल्लीच्या इथे. तर ही एंट्रन्स आहे इकडची आणि आता आपण तिथे त्या साईडला जाणार आहे आणि तुम्हाला इकडचा एक अपडेट देतो मी. संध्याकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत दहा जुलैला इथे गुरुपौर्णिमेच्या दिवशी मुंबईच्या राजाचं पाठपूजन असणार आहे. तर आता तुम्हाला मी ह्या लोकेशनवर दाखवतो, इथे मुंबईचा राजा असतो. तर आपण या पुढे दाखवतो तुम्हाला.
इथे पाठपूजन होते, ते इथे पाठपूजन होत.
हा, इथे पाठपूजन होणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे काय, लास्ट टाइम इथे आलो होतो तेव्हा मी ब्लॉग नाही केलं. तर इथे स्टेज लागतो आणि इथे सगळे असतात, पण इथे चिखल ऍक्च्युली खूप होतो त्या टायमाला. तर पाऊस नाही आला माझ्या हो. आणि तुम्ही बघू शकता इथे सगळा स्टेज बनलेला असतो, इथे डेकोरेशन असतो जेव्हा गणपती असतो तेव्हा. आणि गणपती आपला आतमध्ये असतो, त्या साईडला असतो. तर असं काहीतरी इथे सेटअप बनतो. आणि तेव्हा तुम्हाला समजणार पण नाही की तुम्ही आले कुठून होते, गेले कुठून होते, कारण एवढं कन्फ्युजन होतं ना तेव्हा. lalbaugcha raja इथे असतो, काळ वगैरे तिथे असतो, तर असे सगळे कन्फ्युजन होतात. तर आता आपण जाणार आहे लालबागच्या राजाच्या इथे, तिथे पण तुम्हाला दाखवतो की कसं अपडेट आहे, काय केलंय काय नाही तिकडे. मित्रांनो, आता आपण उभे आहेत इथे, सगळे नवसाची लाईन असते इथे, सगळे असे जे बॅरिकेड लागलेले असतात ना, ते ही प्लेस आहे, हा तो मैदान आहे. आणि तुम्हाला वाटणार पण नाही एवढ्याशा जागेत इतके लोक असतात, एवढा क्राऊड असतो, वरतून जागा असते जायला, कुठून कुठून असते. आता तुम्हाला ना राजाच्या इथे घेऊन जातो, तिथे बघूया काय दाखवत आहे. मी पण नाही गेलोय, कसं अपडेट आहे बघूया आपण. हे बघा इथे बॅरिकेड्स लागलेले आहेत, आम्ही इथून जातोय. मित्रांनो, आता तुम्ही बघितलं इथे आपण आता दर्शन घेतलेत, इथेच बसतो lalbaugcha raja. आणि तुम्ही बघू शकतात हनुमान मंदिर इथे आहे. तर हा जो एरिया आहे एवढ्या एरियामध्ये असतो बाप्पा. आणि तिथून असे सगळे लाईन्स असतात इथे यायला वगैरे, तर एवढी म्हणून गर्दी असते इकडे. आणि इथून सगळीकडून लाईनी असतात. तर हा इकडे पार्ट होता आणि पलीकडे त्या साईडला ती बिल्डिंग आहेत ना, तिथे मैदान आहे. तर एवढं तुम्हाला इलाका दाखवला. आता इथे एवढं अजून कामच चालू आहे.
हे बघ, हे बघ, इथे बसतो गणपती बाप्पा.
हा इथे गणपती बसतो एक्झॅक्ट. आणि हे सगळे रस्ते आहेत. आता इथे सगळे बॅरिकेड लावले, इथे काम चालू आहे. आता जाऊया चिंतामणीला, तिकडे अपडेट पण देऊया.
चल चल.
बघू शकता चिंचपोकळीचा हा एक दुसरा एक जायचा रस्ता आहे दुसरी साईड. आम्ही इथून गेलो होतो व्ही I P line मधून, ह्या साईडने व्ही I P line होती. तर आता आपण आतमध्ये जातोय. इथून अगर आले ना तुम्ही तर हा मेन गेट आहे. आता सध्या आपण इथून आलो, तो काळा चौकीच्या इथून होतो रस्ता. आणि आता आपण इथे उभ्या पाठी चिंतामणी बसतो आपल्या. आणि इथून पण काही व्ही I P lines जातात ह्या साईडनी पाठून वगैरे. तर आता इथे काही अपडेट नाही एवढं, कारण की अजून ते बनतंय, तुम्ही बघू शकतात कामच चालू आहे. नंतर मूर्ती यावेळी इथे बनत नाही, ती बनते आपला जिथून स्टार्ट केलं ना आपण ब्लॉग, परेलचा कारखाना,
शौचालय कुठे आहे? शौचालय कुठे आहे? त्या साईडला आहे का?
इथून जा सरळ आणि राईटला.
भाई शौचालय विचारतो इथे, मी व्हिडिओ बनवतोय. तर आयुष चिंतामणी यावेळी इथे ना बसणार आहे ना, आपला Parel workshop जिथे आपण स्टार्ट केलं तिथे बसतोय ना?
Parel workshop. तिथून येणार, इथे बसणार मग.
हा, सात वर्षानंतर होते ना ही गोष्ट.
हा, आणि हे बघ तिथे टी शर्ट बुकिंग चालू आहे सगळं.
अच्छा, आणि मी काय बोललो होतो की गणपतीचं ते जे बनवणारे आहेत ते चेंज झालेत असं ऐकलंय मी.
हा
मग काय सीन आहे त्यांचं
तर माहित नाही, फेस वरती चेंज होईल असं वाटतंय मला.
चिंतामणीचा? आणि जे कलाकार होते ते चेंज झालेत ना आता, यावेळी कोणतरी दुसरा बनवणार आहे ना?
हा
आणि आधी काय झालं होतं?
आधी आधी हे ते बकरी अड्डा आहे ना तिथे बनत होता, तर तिथे तिथून आता इथे आलं.
हा, नंतर त्यांची काहीतरी पोरगी वगैरे हे करत होती ना कवर, ते बनवत
हा विजय खाटूची मुलगी रेश्मा खाटू.
ते बनवते. पहिला विजू घाटो बनवत होते, नंतर त्यांची मुलगी, आणि नंतर आता कोणतरी चेंज झालेत ना आर्टिस्ट.
हा
तर आता बघणार आहे काहीतरी ट्विस्ट वेगळा असणार आहे. आणि यावेळी परेल वर्कशॉपला I think गर्दी लय असणार आहे. भाई विचार कर, त्या रस्त्याने गणपती येणार तर पूर्ण रोडचा पूर्ण पॅक होणार आहे, मला तर असं वाटतंय.
मूर्ती मूर्ती काढताना वाटतं रोड तोडतील तो साईडचा.
हा,
हा कारण ट्रॉली कशी आणणार, या साईडने येणार ना, इथून तर असे येतात, इथून जाताना तोडणार.
अरे हा, आता बघा लागणार काय होणार आहे यावेळी, गेलं पाहिजे आपण.
यावेळी डेंजर सीन आहे.
काय आता आपण उभे आहेत काळा चौकीच्या महागणपतीच्या गल्लीत. I mean या गल्लीतून जातो गणपती, जातो पण आणि येतो पण बाहेर. आणि एवढीशी गल्ली मारून बघू शकता एवढा मोठा गणपती येतो जातो. आणि ऍक्च्युली बॅकग्राऊंड वॉइस हे करा, इग्नोर करा. आता आपण जाऊया आतमध्ये आणि तुम्हाला दाखवतो पुढचं तिकडे काय बनलं आणि काय नाही. तर हा एवढा स्पेस आहे इथे आपला बसतो काळा चौकीचा महागणपती. आणि इकडे पण बघू शकतात काही आता सध्या काही डेकोरेशन नाही झालंय, पण हे लोक खूप छानपैकी करतात. मला तर यांचं डेकोरेशन खूप आवडतं या पद्धतीने. आणि एवढंच आहे आता इथे, जास्त अजून काही अपडेट नाही. आणि पुढे काही अपडेट असेल तर तुम्ही मला डी एम करा किंवा कमेंट डाऊन करा की पुढे कसे व्हिडिओज हवे, कसे नाही, काय करू मी, तर मी तसे करेल. तर I hope आता हा ब्लॉग आपण एंड करूया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर प्लीज जाऊन लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलवर अगर तुम्ही पहिल्यांदा बघतायत किंवा न्यू आहेत. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay, bye.